पुण्यातही सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत जुन्नर तालुक्यातल्या कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी वितरित करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या उपाययोजनांची मोहोळ यांनी माहिती दिली.
आपण जर पाहिलं तर या 6 वर्षामध्ये एकूण जवळपास जर आपण पाहिलं तर 9 कोटी 76 लाख इतकी मोठी शेतकऱ्यांची संख्या आहे की ज्यांना या योजनेचा थेट लाभ मिळाला. आणि आज आपण जर पाहिलं तर जवळजवळ 3 लाख कोटीपेक्षा सुद्धा अधिक मोठी रक्कम या ठिकाणी या निधीच्या माध्यमातून आज जमा झाली, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जवळपास या सगळ्या योजनेच्या माध्यमातून या देशातील शेतकऱ्यांना एक समृद्ध करणं, शेतकऱ्यांना एक आधार देणं, यासाठी माननीय मोदीजींनी घेतलेला हा निर्णय हा निश्चितच कौतुकास्पद आहे.
यावेळी हा निधी मिळाल्याबद्दल शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला.
मी गेली 8 वर्ष झाली काम करत आहे. सेंद्रिय शेतीमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या मी सलेऱ्या तयार करते, दशपर्णी अर्क कीटकनाशक म्हणून तयार करते आणि मला जो सरकारने जी मदत केली आहे ते PM किसान मार्फत मला 2000 रुपये पण मिळतात आणि ती जी मदत केली ती चांगल्या प्रकारे कर्ज काढून त्याच्यात मी सलेरीचे टँक घेतले, ड्रम घेतले, प्रत्येक प्रकारचे गांडुळाचे बेड विकत घेतले, गांडुळाचे बेड बनवले. मी ह्यासाठी त्या पैशाचा वापर केला आणि करत आहे.
जालन्याच्या खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रातही निधी वाटप आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
मला माझ्या खात्यावरती आज 2000 रुपये आलेले आहे आणि या पैशापासून शेतकऱ्याचा जो मदत म्हणून उपयोग पडतो. ह्या हप्ता आलेला आहे, त्या हप्त्यामधून बरेचसे कामं होतात. अडीअडचणीचे जे असतं ते त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होतो. मग नरेंद्र मोदी यांनी जो हा उपक्रम PM किसान हा जो योजना आहे याच्यामुळे शेतकऱ्यांचा बरेचसे फायदे होतात.
आज किसान सन्मान निधीचा जो 19वा जो हप्ता आहे तो माझ्या खात्यावर पडला आणि मोदी साहेबांनी जी किसान सन्मान निधी योजना जी सुरू केलेली आहे त्या गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागण्यासाठी बी, बियाणे, खते याच्यासाठी त्यांना तो खूप मदतीचा हात मोदी साहेबांनी दिलेला आहे.
भारत जगासाठी एक आशेचा किरण म्हणून उदयाला येत असून सामान्य नागरिक विविध क्षेत्रात.